नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केलेले त्यांनी लाईक करत जा, कमेंट्स करत जा. पिलू काय लागले तुला? तर माझ्या मूलाच्या पोटाला खूङची लागली लोखंडाची. दाखव नीट कर, असं वर कर, दिसत नाही ना पिलू? नाही दिसत. ये इथं लय दुखतं, उठ असं उठ. हे बघा रक्त पण घालतं. आता लोखंडाची खुर्ची लागली आहे तर आता काही समजत नाही नाही का, इंजेक्शन वगैरे द्यायचं का धनुर्वाताचं का कसं काय, बघू आता काय. दुखतं दुखतं किती वेळ झाला तो रडतोय, आता शांत बसला. आणि नाही नाही आपण त्याला पट्टी लावा, पट्टी लावायची ना?
नाही.
नाही भीती वाटती त्याला. लागलेले खूप खूप म्हणजे थोडंसं लागले, पण लोखंडाची खुर्ची लागली, ते तुटलं होतं थोडंसं, तर ते त्याचं घासलं तर रक्त निघलं थोडंसं, त्याला पुसलं वगैरे. हो हा, तर मला तेच कळत नाही. तर तुम्ही सांगा धनुर्वाताचं इंजेक्शन लोखंडाचं असं म्हणतात की लोखंड लागल्यावर नाही का इंजेक्शन वगैरे घेते धनुर्वाताचं. तर मम्मी पण म्हणले, पप्पा पण म्हणले की इंजेक्शन नाही का आपण जाऊन मार, लागलेले रक्त पण निघले ना त्याच्यातनं. मी मम्मीची इथंच होते, तिथंच लागली मम्मीची इथं, तर रक्त निघलेलं आहे. तर मम्मी म्हणले रक्त निघले तर नाही का इंजेक्शन मारायलाच लागणार म्हणून. तर आता एवढं काय माहीत नाही, मम्मी तर म्हणते इंजेक्शन मारायला लागेल, पप्पा पण म्हणते धनुर्वाताचं इंजेक्शन आहे ते ला मार एकदा नाही का म्हणजे मारून घेतलं तर सहा महिने का एक वर्ष नाही का म्हणजे लोखंडाचं वगैरे काय लागलं तर काय होत नाही, नाही तर नाही का ते धनुर्वाताचं काय इन्फेक्शन काय होतं ते म्हणते. तो लहान आहे तर आता मला तेच विचार आला की त्याला इंजेक्शन जाऊन मारू का काय. तर तुम्हाला माहीत असेल काही त्याच्याबद्दल मा माहिती लोखंड लागल्यावर, हो हां तुम्हाला माहीत असेल त्याच्याबद्दल काय तर तुम्ही सांगा प्लीज. मुलाच्या मागं आणि माझ्या मागं काय लागले काय माहिती, एक झालं की एक दुखणं येतंच, एक झालं की एक काय ना काय येतंच. दुखतं लय बरं जाऊ राहते दवाखान्यात. त्याला थोडं तरी लागलं तर मला टेन्शन येतं, का तर भीती आपण सांगता येतं की दुखलं काय, पण मुलाला काय दुखलं तर सांगता पण येत नाही ना त्याला. तो दुखतं दुखतं म्हणतोय लय, रडत पण होता मगाशी खूप, मम्मी तिथं खूप रडला तो, रक्त आलं तर पुसलं ते. हो असं ते फाटलंय ते, ते खुर्चीचं खूप असं टोक एकदम बाहेर निघलेलं ना, तर ते असं खाली उतरत होता तर ते असंच करलं रे फाटलं ते, रेष पडली. आता फोनमध्ये त्यांनी दिसत नाही पण ते हो हो रडतोय ते, दुखतंय म्हणतोय. थांब हो थांब थांब. तर त्याला तुम्हाला काय माहीत असेल याच्याबद्दल तर मला प्लीज कमेंट्स करून सांगा.